तर मुस्लिम समाजाबद्दल वादग्रस्त वक्तव्य करणारे आमदार संग्राम जगतापांना पक्षानं नोटीस बजावल्यावर त्यांनी आपल्या वक्तव्याचं स्पष्टीकरण दिलंय. आपल्याच लोकांकडून खरेदी करण्याचं आवाहन मुस्लिम समाजानंच आधी केलं, ईदवेळी तशी पत्रकं वाढण्यात आली असा दावा त्यांनी केलाय. Ahilyanagar मध्ये नवरात्रोत्सवामध्ये जाणीवपूर्वक फलक लावले, काही दिवसांपूर्वी रस्त्यावर गोमांस टाकलं, या लोकांना इथे शरिया कायदा हवाय का असा सवाल त्यांनी केलाय. एमआयएमच्या टीकेलाही त्यांनी जोरदार प्रत्युत्तर दिलंय. काही दिवसांपूर्वी एमआयएमनं बोकड इथे बडबड करून गेलं, Ahilyanagar मध्ये डॉक्टर आंबेडकरांचा अपमान झाला तेव्हा हे लोक बोलले का असा सवाल जगताप यांनी केला.
पण सुरुवात हे लोक करतात. गेल्या कैक वर्षापासून हे असे पत्रक वाटले जातात आणि मग या लोकांचं चाललंय आता हे पत्रक आमच्या पुरुष होते, आम्ही म्हणायचो, जाऊ द्या जाऊ द्या, समाजात ते नको निर्माण व्हायला, जाऊ द्या जाऊ द्या, समाजात ते नको निर्माण व्हायला. पण आज हा थांबायला तयार नाही. त्यांच्यातले काही जबाबदार लोकांना सांगितलं, जिम्मेदार लोगों ने पोहोचाई, तर आम्ही त्या जिम्मेदार लोकांना भेटलो त्यावेळेला, त्यांना सांगितलं की तुम्ही थांबवा, असं करू नका, यातनं जातीवाद पसरण्याचं काम होतं. पण ते थांबले का? मग आपण एक वेळा सांगू, दोन वेळा सांगू, तीन वेळा सांगू, आता किती वेळा सांगणार? मग आपणही सांगितलं, काय सांगितलं की आपल्या लोकांनी आपल्या लोकांनी खरेदी करा. Aimim आमदार आहे आणि हीच Aimim ची बोकडं ही आपल्या Ahilyanagar मध्ये त्या दिवशी आली. एक हैदराबादहून मोठं बोकड आलं, खुराड झालं बोकड आलं, आणि एक इकडे छत्रपती संभाजीनगरचं एक बोकड आलं. ते बोकड आलं आणि ते काहीतरी बडबड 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 करत, त्याला वाटतं आपण बोललंच पाहिजे, नाही बोलत तर आपल्यालाही लोक विचारायचे नाही. एवढी मोठी घटना आज इथं महामानव विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पूर्णाकृती एक मोठं स्मारक आपण निर्माण केलं. कशा करता केलं? आणि त्याच्यामध्ये तो अब्दुल्ला सुद्धा आहे, ते सांगतो इथं लावायलाच नव्हता पाहिजे. त्या अब्दुल्लाचा व्हिडिओ त्याचा आता तुम्ही ऐकलं नसेल, पण ते सांगतो की इथं इथं लावला कशाला, म्हणजे लावायलाच नको, आता लोकांनी काढला. अरे भारत देशात लावणार नाही तर मग आता कुठं पाकिस्तानमध्ये लावणार आहे काय जाऊन ते?